आमदार PN Patil यांचे निधन. मृत्यूशी झुंज अयशस्वी, काँग्रेसचा निष्ठावंत शिलेदार हरपला. आमदार PN Patil यांच्यावर रविवारी सकाळी बाथरूममध्ये पाय घसरून पडल्यानंतर गेल्या 4 दिवसांपासून उपचार सुरू होते. बाथरूममध्ये पाय घसरून पडल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष, करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार PN Patil यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली आहे. आज 23 मे पहाटे एका खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान पाटील यांची प्राणज्योत मालवली. वयाच्या 71व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गांधी घराण्याच्या विश्वासू म्हणूनच आमदार PN Patil यांची आयुष्यभर ओळख झाली. स्वर्गीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचेही खंदे समर्थक म्हणून PN Patil यांची ओळख राहिली. PN Patil यांच्यावर रविवारी सकाळी बाथरूममध्ये पाय घसरून पडल्यानंतर गेल्या 4 दिवसांपासून उपचार सुरू होते. बाथरूममध्ये पाय घसरून पडल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. PN Patil रविवारी सकाळी 8:30च्या सुमारास घरी चक्कर येऊन पडले. यानंतर आम्ही त्यांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्यांचे MRI scan करण्यात आले. यानंतर मेंदूत रक्तस्राव झाल्याचे लक्षात आले. त्यांना तातडीने आधारमध्ये दाखल केल्यानंतर तातडीने शस्त्रक्रिया करण्यात आली. मात्र त्यांच्या मेंदूची सूज कायम होती. त्यामुळे तुलनेत प्रकृती स्थिर असली तरी गंभीर होती. त्यांच्या दीर्घायुष्यासाठी कार्यकर्त्यांकडून प्रार्थना सुरू होती. गोकुळ दूध संघाकडूनही त्यांच्यासाठी प्रार्थना करण्यात आली होती. मुंबईचे प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर सुहास बराले यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार PN Patil यांच्यावर उपचार सुरू होते.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.